नमस्कार.
तुमचा सगळा परिचय द्या की.
सूरज महाडिक, कासेगाव.
हा, या नादात कधी बसणार बैलगाडी क्षेत्राचे?
एक चार चार पाच वर्ष झाले या नादात आहे.
हे कुठनं घेतलं काय?
ही आपण जतमधून एक गाय आणलेली, त्या गाईचं एक वासरू आहे.
हा, घरच्याच घ्यायचं आहे का?
हो, घरच्याच गाईचं वासरू आहे.
आता दात लावला असेल दिसतंय.
आता एक दोन महिने झालं दात लावलाय त्यानं.
होय, म्हणजे आजच होता होय आतापर्यंत?
आतापर्यंत आदतच होता.
म्हणजे एवढ्या मोठ्या मापाचा कसं काय?
आता म्हणजे आदतमध्ये जास्त त्याला पळवलेलाच नव्हता.
हा
आता एक दोन तीन मैदान केली त्याची.
हा, कुठं कुठं राहिलं आता चालू सीझनला?
दोन आता इथं धुमाळवाडी रेटरी म्हणून गाव आहे इथं, तिथे एक राहिलाय आणि वाळवं म्हणून गाव आहे तिथे एक राहिलाय.
हम्म, चालू चालू झाले आताशी.
हो, आत्ता चालू झाले.
कधी चालू केला त्याला? आदत वयापासूनच
नाही, आदतमध्ये नाही लय पळवला त्याला.
का हो?
आदत म्हणजे पळवलंच नाही, दुसऱ्यापणापासून पळवायला चालू केले त्याला.
होय का?
हो.
नमस्कार.
ड्रायव्हर तुमच्याच गावातली बैल का सगळी?
हो, आपल्याच गावात पहिले सगळं.
हे सगळे नियोजन कोणाचं असतं? तुमचंच असतं का बैलांचं?
हो, नियोजन आपलंच असतं सगळं बैलांचं.
त्याचं नाव काय?
याचं नाव birjya.
काय सांगाल बिरजाबद्दल? झालं चालू सीझनला कसा पळतो काय?
चालू सीझनला आत्ता डाव्या खांद्याला पब्लिकला एक नंबर बैल पोहतो आत्ता ह्यो.
हा
काय अडचण येत नाही, किती पण पब्लिक असू दे, काय पण असू दे.
हा,
तर आज पातूर पायऱ्या निर्माण थांबलाय बैल आमचा ह्यो.
होय का?
हो,
काय होते नेमकं पायऱ्याला?
काय वायदे मागतेत आणि आपली परिस्थिती नसल्यामुळे आपण पैसे देऊ शकत नाही.
हम्म, हा
बैलाला स्पीड तर भरपूर आहे, काय अडचण येत नाही, पण पैसे नसल्यामुळे आपण बैल घालू शकत नाही मोठा कुठला.
बरोबर. हा, कसं आहे, कुठं जास्त स्पीड लावतो काय तुम्हाला काय वाटते?
जाग्यापासून कडेवर पोहतो बैल,
होय, बाहेर ओढणं बिडणं काय नाही अजिबात?
काय नाही, काय अडचण नाही.
कुठल्या खांदी फुल फिट आहे?
डावा खांदा पब्लिकनं बाहेरनं पोहतो, काय अडचण नाही, किती बिन पब्लिक असो.
म्हणजे पब्लिक बाहेर पडतो? किती पब्लिक असू द्या. आतापर्यंत गाडी कुठं कुठं आणली पब्लिक?
पब्लिककडं आता बिनजोड केली, मध्ये दोन बिनजोड केले त्याच्या डावा खांद्यानं बाहेरनंच पब्लिक लावून आणले.
हा हा, दोन्ही.
परत रेटर धरणमध्ये सेमी पब्लिकनंच काढला त्यानं बाहेरनं.
मग काय झालं सिमिल नेमकं?
सेमीला लागली टांग्यानं गाडी लागली, फायनल झालंच नाही तिथं.
फायनल किती नंबर गेला? हा हा हा, नाही झालं असतं फायनल त्या दिवशी.
हां, फायनल झालं असतं.
मग जास्त जोर कशावर, तीन फेऱ्याला का बिनजोडला?
तीन फेऱ्याला जास्त जोर असतोय. आता पाऊस आल्या, पाऊस पडतोय तेव्हापासून आपलं बिनजोडच करतोय.
आता तीन फेऱ्यात कसं आहे, म्हणजे कुठल्या फेऱ्याला कसा वाढतो काय?
पहिल्या फेऱ्यापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला जास्त पोहतो आणि फायनलला काय हातातनं टाकूनच देत नाही.
हा, होय का?
हो,
आता तुम्ही जास्त खालनं पुढं पर्यंत जास्त स्पीड कुठल्या टप्प्यात लावतो, मधनं पुढं का तोंडावर, असं काय त्याचं वैशिष्ट्य काय?
मधनं पुढं जास्त लावतो, खालची उडी कमी आहे एक, पर पुढनं पुढचं रान जास्त आहे.
होय. आता तुम्ही त्या बिरजेश तुमचे नियोजन करताना काय बघून करता, म्हणजे कसला बैल पाहिजे त्याला नेमका, किंवा कसलं बैल पाहिजे?
त्याला बैल आता वरची पळते त्याच्यातलाच बैल त्याला एक पाहिजे आत्ता.
होय, तरी
हो, ते घरनं की राजा म्हणा, आपला गोडोलीचा बलमा, समीर भायाचा मानक्या, यातली बैल पाहिजेत आत्ता त्याला, गरज आहे त्या बैलांची.
हा हम्म, शंभर टक्के गाडी लागेल तुम्हाला माहिती आहे, स्पीड आहे त्याला तेवढं.
शंभर टक्के गाडी राहणार, तेवढं स्पीड आहे,
हा, सु सुट्टीला कसं आहे खालनं
काय अडचण येणार नाही. सुट्टीला पण काय अडचण नाही.
कंटिन्यू तुम्हीच पळाव त्याला,
हो, कंटिन्यू आपणच पळवतो.
तळातनच पुढंपर्यंत?
हो, तळातनं पुढंपर्यंत काय अडचण येत नाही त्याला पळायला.
आता कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळालाय?
आता आहेच आपलं त्या शिरंब्याचा बैल आहे इथले मी ते तेच घालतोय आम्ही.
हा
त्यांची परिस्थिती नसल्यामुळं वाळव्या शंकर, शिरंब्याचा गब्बर आहे, आत्माबापूचा राजा आहे, हीच बैल आपल्याला आत्ता.
हा हा पण आता एवढ्या पायऱ्यात चांगला पायऱ्या म्हणजे कुठली गाडी चांगली पाहिली, कुठल्या मैदानात कुठली गाडी?
वाळव्यात शंकर आहे, त्याच्यावर गाडी आपली रेटऱ्या चांगली पाहिली.
मग परत ती जोड केला का नाही परत कधी?
परत जोड नाही केला तिथं कोण,
हा
काय जोडबीड तो केला नाही परत. परत पाऊस पडायला लागल्यावर ना थांबलो.
होय का?
हम्म.
तुमचा व्यवसाय काय?
हां, मी कासेगाव ग्रामपंचायतीमध्ये क्लार्क आहे आणि भाऊ एक माझा आहे, तो भरतीच व्यायाम करतोय.
हा मग ती करून ना जोपासता शेती बीती काय?
हा, ती करून ना जोपासतो. शेती बीती काय नाही. आत्ता बैल जो आपण बांधतोय की नाही, ती सकट जागा आपण भाड्याने घेतल्या.
अरे बापरे,
ती सकट जागा आपण भाड्याने घेतल्या आणि रविवारचाही अड्डा असला तरच आम्ही अड्ड्याला जातोय.
का हो?
म्हणजे काम बघूनच ह्यो नाद करतोय आपण सगळा.
होय, तरी पण बैल पळतो म्हणजे नाद ह्या ह्या वासरापासून नाद लागला.
हो, ह्या वासरापासूनच नाद लागलाय.
हा
हे जी बहीण एक आहे ती जतमध्ये दिल्या, त्यांचं एक चाळीस एक गायांचा कळप आहे.
हा
त्या कळपातून आपण गाय आणलेली आणि तिला आल्यानंतरच हा खूण झाला पहिल्यांदा,
तेव्हापासून नादात आला का तुम्ही?
त्यापासून नादात आहे.
म्हणजे वैरण पण विकतच होय?
वैरण नाही आप- म्हणजे वैरण विकतच आहे तशी.
हा
एक जणाचं रान आहे तर दहा गुंठे एक रान केले आपण वाट्यानं, त्यातलीच वैरण आहे ह्या बैलाला.
म्हणजे खास बैला शटरावर शेती घेतल्या माझं पाहिजे.
हो, रान हे आपल्याला वैयक्तिक म्हणजे स्वतःचं काय रान नाही,
हा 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 म्हणजे सगळं करून ना जोपासता.
सगळं करूनच.
आता किती वाजता आहेत घरी?
आता ह्याच्यानंतर एक पाडी झाली, त्यानंतर एक खूण झालाय गाईला,
हा तो पण तयार करायचा चाललाय.
तो पण तयार करायचा चाललाय.
आता ड्रायव्हरची साथ तुम्हाला कशी असते, पैरे बिरे करून द्यायला?
हाय, तो सगळं पायऱ्याचं हे नियोजन सगळं तोच बघतोय.
हा
वाळव्याचा शंकर म्हणून आहे, त्याच्यावर चांगली गाडी पळते आपली.
होय का?
हो, पेडगावला पण तीच गाडी पळाली तीन नंबरला.
ते जसं म्हटलं तसं तुमच्या डोक्यात कुठल्या पायऱ्यात पळायची इच्छा आहे?
आपल्या डोक्यात म्हणजे चांगलं पैरं झालं पाहिजे आता इथनं पुढं पहिला.
हम्म म्हणजे बऱ्यापैकी ड्रायव्हरांच्याच नियोजनात करतात तुम्ही सगळं?
हां, हे सांगेल त्या त्या नियोजनाला सगळं आहे.
होय का?
हो,
आता जे वायदी प्रकरण चाललंय त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
वायदी म्हणजे आता काय सगळीकडे जाईल तिकडे वायदी, ज्याला पायऱ्यासाठी फोन करेल ती वायदीच मागते ती.
हा
आपली काय परिस्थिती ती नाही. बैल आपला चांगला पळतोय, फक्त पायरा झाला पाहिजे त्याला.
होय का?
हो.
नाव काय?
राजा
होय का? हे कुठनं घेतला काय?
सुरलतनं बारका होता चार पाच महिन्याचा तवा आणलाय.
हा सारखा गरमच दिसतोय, थांबतच नाही काय एका जागेवर.
थांबत नाही देव, सारखा गरमच असतोय.
होय का? आजच असताना घेतला होता?
हा, आदत असताना सहा पाच सहा महिन्याच होत.
त्याचं गुलाल काय काय आपल्या? होय का?
हम्म.
आणि ह्याचं गुलाल आपल्याकडे काय काय जातं?
याचं गुलाल सतरा. होय,
होय, चांगला आहे, रेकॉर्ड ब्रेक पळलाय बैल आजच मध्येच.
रेकॉर्ड ब्रेक पळाय आणि दुसऱ्यात पण राहिला,
होय, दुसरा आहे आता.
आता दुसरा झालाय.
हा
दुसऱ्यात लई पळवला.
होय का?
ड्रायव्हर एखादा आठवणीतलं मैदान आहे का ह्याच्यावरचं किंवा ह्याच्यावरचं एखादं तुमचं?
ह्याच्यावरचं आठवणीतलं मैदान आपलं मुंड्याचंच.
हम्म काय घडलं होतं?
सेमी आमचा चांगला झालेला सगळा, तास सेमी झालेला सगळा.
हा हा
त्यात त्यानं उलट्या खांद्यावर डाव्या खांद्यावर सेमी काढलेला राजानं.
होय, तुम्हीच पळवली गाडी?
हां प हां आम्हीच पळवलेली.
कधी ह्यो ह्यो घातला नाही अजून, आता जात लावल्या मग का हो?
नाही गाठला कधी अजून. दोन्ही पण लहानच होती ती, राबल्याशिवाय कशी घालायची ती.
हम्म पण दिसेल का म्हणजे आपल्याला पुढे परत जोडी तरी कुठल्या मैदानात?
दिसणार की जोडी, शंभर टक्के दिसणार जोडी.
हा, कुठल्या मैदानात दिसेल तरी?
अरे आता एक दोन पैरं झालीत त्याचं, तिथनं झाल्यानंतर माळशिरसचा बैलपोळाचा अड्डा आहे का नाही, हां बेंद्रानंतर त्या अड्ड्याला पळणार आहे राजा.
हम्म हा बैल बरोबर बेंद्रानंतर. हा घेऊन येऊ का?
नाही नाही त्याला पायरा झाला, त्यानंतर दिसेल ही जोडी पळालेली तुम्हाला.
होय. आता याचं नियोजन कुठल्या मैदानात लावले काय?
याचं नियोजन आता बिनजोडचंच चाललंय.
होय का? जास्त जोर जास्त जोर बिनजोडवर आहे का?
पायरा झाला बिनजोडवर जास्त पायरा झाल्याशिवाय तर बाहेर कसा न्यायचा बैल.
ते पण आहे. मागितलं का आतापर्यंत कुठल्या शेटने मिटणे काय?
त्याला आत्तापासून नाही मागितलं, लहान होता तेव्हा मागितलेला,
म्हणजे अजून नजरत नाही कोणाच्या बसला?
नाही बसलेला. थोडकंच अड्डं पळाला, चार पाच अड्डच पळाला.
हे म्हणते तसं ड्रायव्हर ड्रायव्हर आहे ना.
हां तेवढाच.
आता खोराक काय चालू आहे?
आता खुराक त्याला मक्याचा आट्टा आहे आणि गहू आट्टा आहे, बाकी त्याला काही नाही.
हा होय. तुम्हाला आता तुम्ही आता वासरू पहिल्यांदाच घेतलं, पहिल्यांदाच नातात आला, तुम्हाला आठवणीतलं मैदान किंवा कुठलं मैदान आवडलं का?
मला आवडले ते रेटरेचं मैदान.
कसं काय काय घडलं जरा तुमचा अनुभव सांगा.
अं, बैलाचं तसं पहिलंच मैदान होतं आणि पहिल्याच मैदानात ते श ह्याचा वाळव्याचा शंकर घातलेला आणि गट त्याचा कडन होता.
हा हा हम्म
गट त्यानं कडन काढला, सीमी दोन नंबर तासावरून काढला आणि तिथं अंधार पडल्यामुळं काय फायनल झालं नाही. खरं बैल तिथं लय पळाला.
तेव्हापासून अभिमान वाटला का आपल्या बैलाचा पण?
हां, त्या दिवशीपासून आपण मला वाटलं.
तो राजा कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला अजून? हो ड्रायव्हर?
राजा इथं आपल्या इथलं शिरणब्याचाच बैल, आत्मापूजा राजा, परत तारकाचा बलमा, उत्तमभाऊचा मथुर, छोटा मथुर, राहुलबाईंचा छोटा मथुर, एवढं हीच पैर आपलं.
हम्म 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 राहुलबाईंचा होय? हा होय का?
हो मोठं पैरच झालं नाही ते, ह्याचं पण मोठं पैर झालं नाही.
त्याचं पण होय का? काय काय
वायदी तीस तीस आणि चाळीस चाळीस हजार रुपये मागतीत फोन केला
कधी एकात तरी पायऱ्या टाकून बघायचा वैदीवर का नाहीच टाकला एक सुद्धा?
नाही टाकला.
का पळतो माहिती आहे आपल्याला?
हो मग त्याला बैल घालून गाड्या मारल्या त्या आम्ही. हां हां
होय, झालंय त्याचं? कुठं झाली काटागिरी लढत तुमची तरी?
मुंड्यातच झाली.
होय,
ग्लास टाकलेला आम्ही त्या ड्रायव्हरचा. परत ग्लास हे ग्लास पोहतोय नाही फक्त.
काय गेलं होतं? आठवणीतलं मैदान सांग राजापूरचं एखादं.
तर मैदान तशी भरपूर झाली ती. आपण जेवढी मैदान केली त्यात एक दोन तीन नंबर असं झालेलंच आहे ते आपलं.
हा
कारण आपलं वासरू घालेलं त्या बैलावर काही कमी पळत नाही.
मग होतंय काय नेमकं?
काय पुढलं पैर आहे त्याचं नियोजन होत नाही, काय आपण वायदीत मन नडतंय.
हम्म. मग आता घरीच शिवाय तुमच्याकडे कधी डोक्यात नाही आलं होय की घरचीच गाडी चांगली तयार करून पळवावी?
दोन्ही वासरच होते ना. आता आदत बैलाही पाहायचं म्हटलं तर आदत बैलाने एक सात आठ गुलाल घेतलं सलग, त्यात पुन्हा खांब्याच्या बादलभर करवडीला जरीवाडीला पाहिला, तिथं जरा छकड्यात अडकल्यावर लागले, एक तीन महिने बसून होता.
घेतली जाऊ. हा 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 हा. अरे अरे अरे.
नंतर बाहेर निघल्यावर ना नंतर हा त्या रुटीनने चालू होतं.
होय का?
आपला डेप्युटी साहेबांचा तांब्याचा सुंदर, आत्मा राजा, तवटेदाजीचा गब्बर.
बरोबर. कसं आहे खालनं पुढेपर्यंत पळायला लागेल तुमचं?
खाली एक उडी कमी सुटला की पुन्हा कडवर काय विषयच नाही, जेवढा पल्ला असेल तेवढा बैल पुढे वाढतो.
हम्म. होय.
हां, पब्लिक असेल तेवढा जास्तच पळतो.
पण बिनजोडलाच पळवायचं पब्लिककडे पळतो म्हणल्यावर.
बिनजोड पण केले ते चार पाच बिनजोड केले सलग त्यानं.
पण आपल्याकडे जास्त ड्रायव्हर तीन फेऱ्याचाच नाद आहे ना.
तीन फेर. हो
तुम्हाला पण तीन फेऱ्याचीच आवड का आपली?
हो, तीन फेऱ्याचीच.
आता किती दिवसाच्या फरकानं काढता?
त्याला मी दहा दिवसाच्या फरकाशिवाय काढत नाही बाहेर, दहा दिवसांनीच काढतो.
काय पण होते तिकडे?
हो
आता पेडगाव बेडगाव मोठी मैदान खेळला का नाही?
खेळलो की, पण आत्ता पेडगावला दिलतं एका वा आदत वासराला, काय त्यांची चिठ्ठी निघली एक नंबर फाटी दोन टाकलेले त्या, त्यामुळं गाडी पब्लिकला ती वासरू एकच खांदा पळत होतं, त्यामुळे आपण जाऊ शकलो नाही.
काय झालं पेडगावला? हम्म हम्म. अरे अरे अरे. हा हा, म्हणजे मोठ्या मैदान पण खेळता.
सगळी मैदान खेळतो, आपल्याला काय पायरीची अडचण येत नाही, फक्त मोठा पायरा आपल्याला होत नाही. आपलं वासरू दुई खांदी बाहेरनं पळतंय, त्यामुळे आपल्याला पायऱ्याचा प्रॉब्लेमच नाही त्याला काय.
हा, त्यामुळे पैर होती ती.
आणि आपलं वासरू जायला ते अड्ड्यात राहते, एखादाच बायचान्स पायऱ्या आहेत म्हणून आपण मार खाल्ला तर आपले आता वाटेगाव दादाराव आहेत त्यांचा मथुर, त्याच्याबरोबर गाडी आपली विंगाच्या मैदानाला एक नंबर पाहिली, फक्त आमच्याच खाली चूक बुलीमुळं गाडी जरा सुट्टीला फसली, त्यामुळे गाडी तीन नंबरला उतरली, नाही राहिली असती फायनलला.
होय हाय. बरोबर. हम्म हम्म. पडली चांगली. नाही तर राहिली असती फायनल राहिलीच ना.
काय तो कोण पण पळतोय जाम, आपला पण पळतोय, काय त्याच्यावर बाहेर आली आपल्या बाहेर आली, दोन्ही पब्लिकची बैल लागते ती.
हो हो हो.
आत्ता दात लावलाय त्यामुळे जास्त आपण दात काय वासरांच्यावर पळवत नाही.
होय का?
झालं चांगलं नियोजन तर नेतोय.
हा हा, बरोबर. आता दात लावल्यामुळे जरा गॅप आहे ना.
हां.
आम्हाला मोठ्या पाय पायऱ्यात पाहायची इच्छा आहे.
हा,
अं, घरणिकीचा राजा, समीरभाई यांचा माणिकराव.
म्हणजे पायऱ्यात चांगली गाडी पळायला असं वाटतं का?
चांगली चांगली एक नंबर पाहणार.
हम्म हम्म हम्म. नाही होतील की पैरत मग पळायला लागलं बैल होती पैर आहे ना.
उदयदादा तेज आहे.
हा हा हा. म्हणजे पळायची.
खालनं सुटला की बैल आहे नाही तोंडापात्र कासरा टाकून देत नाही.
अरे बापरे, मग चांगला पळतो की आहे ना. पैर एक बिन राहिलाय का?
कुठला घालेल का नाही, कुठला बैल घालेल त्या बैलाला नाही वाढच तोंडाला निकालात आहे नाही आमचं वासरू दिसणार.
हम्म. होय का? बरोबर, म्हणजे तोंडाला स्पीड लय.
तोंडाला स्पीड लय. जेवढा कडेचा बैल पळणार त्याच्यापेक्षा एक उडी जास्तच घालतो तोंडाला ते.
हम्म. मी गाडी पळवायची तयार करून घरचीच गाडी.
नाही, हे लहान होतीच नाही दोन्ही वासरा वासरांची गाडी पळणार नाही, त्यामुळं आजपर्यंत कधी नाही पळली.
फेरा तरी टाकून बघायचं का नाही जमत तसं?
बघितलेलं एकदा फेरा टाकून,
हा, मग काय झालं तर?
काय गाडी पळत नाही व्यवस्थित. खालनं सुटली की यानं जर तडाखा दिला तर ह्यानं तासात जायचं.
म्हणजे एक तरी शाणं लागतच का?
हां.
हा, त्याला एक शहाणा पाहिजेच बैल.
हा बरोबर.
आपली बैल राबल्याशिवाय दोन्ही एकत्र घालायची कशी?
बिरजाबद्दल जरा.
काय नाही, birjya आज कसं आहे ते काय आम्ही विकत आणलेलं नाही बैल. आम्ही गरिबीच्या आमच्या परिस्थितीतनं आम्ही त्याला सांभाळला आहे. घरच्या गाईचं झालेलं खोंड आहे ती. जसं आमची ताकद जशी होईल तसं आम्ही त्याला सांभाळतोय. फक्त आमचा बैल उजेडात आलेला नाही म्हणजे काय झालं आहे, पैरं होत नाही ते आमच्या बैलाला. आमचं नाव नाही कुठं बैलाचं झालेलं, जरा अंधारातच बैल आहे. ह्यो आता बैल श्रेयस दाजी गावडे आणि संस्कृती मकरंद गावडे या दोघांनी नावं पोहतो, पण त्याला काही पैरं मोठं झालेलं नाही ती.
हम्म.
आमची इच्छा आहे की घरणकीचा राजा म्हणा, उदयदादाचा तेजा, गोडलेचा बलमा या संघ एक तर एक मैदान आम्हाला मिळावं.
नाही होईल की तुम्ही पळला चांगला, माणसाची नजर झाला की बैल जातो आपोआप. का ड्रायव्हर आहे ना?
बरोबर आहे.
आणि ती बैलाचा एवढा शहाणा आहे खोंड, पहिल्याच अड्ड्यात नेला धोतरवाडीला, गाडी सुट्टीला दोन तीन उड्यात त्याचा झूम ओढला,
हम्म. अरे
खोंड बाहेर नव्हतं पब्लिकवर, तरीसुद्धा अजाबात इकडं का तिकडं नाही खरं एका दुरीत मारले का वर आलं, दोन नंबरला उतारलं, पण झूम ओढल्यामुळे घोटाळा झाला.
हा
म्हणजे काय तरी त्याचं फायनल जाय म्हणजे बसायला गट पास व्हायचं असं काही असलं की काहीतरी घोटाळा झालेला आहे असं त्यानं लय वेळा झालं, भरपूर वेळा झालं. त्या म्हणजे आमचं नशीब म्हणा किंवा त्या बैलाचं नशीब बॅड लक, त्यामुळे त्या घोटाळा थोडक्यात ना काहीतरी फरक काय तर घोटाळा होतोच.
हम्म काय तरी होते.
आता त्या रेटऱ्याच्या अड्ड्यात त्या दिवशी नंबर केला असता, पण ती कमिटी अंधार पडला, त्यात ती गाडी काय झोपलेल्या खाली नेलेल्या गाड्या,
हम्म. ते म्हणले की रेटर शंभर टक्के नंबर एक तरी होताच आहे ना.
हो, एक नंबर केला होता, फक्त फायनल केला.
नंबर झाला असता त्या दिवशी.
गाडीला गॅस लागला होता ना चांगला?
गाडीला घ्यायचं लागलं.
गाडीला गॅस होता सगळं आलं, पण
तुम्हीच होता ड्रायव्हर या दिवशी?
नाही नाही, ते हेच ड्रायव्हर होतो दत्तरवाडी.
तुम्ही?
अं, हे धोतरवाडीचा नाथा म्हणून तो ड्रायव्हर होता.
धोतर
हा हा हा
पहिल्यांदा बैलांना गट अं, धुंदवाडीचं स- सिंगम आहे का नाही,
त्या दिवशी
हा.
त्या गटातच बैलांना पहिल्यांदा गट काढला. इथं अधिक वाघमोडे भाऊ आहे ते त्यांचं आ- आदत वासरू होतं सुंदर म्हणून, त्याला घेऊन त्याच्या गटात गट काढलाय बैलांना पहिल्यांदाच.
हम्म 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 हम्म. चांगला आहे.
जांभूळवाडीला मैदान होते.
अरे मग फक्त आता पहिरा करा चांगलं होईल आहे ना ड्रायव्हर?
होय.
पहिरा होतील तुम्हाला शंभर टक्के चांगलं.
पहिरे मन फक्त.
पैरं झालं पाहिजे ती. आता तुमच्या काय तुमच्या ह्याच्यातनं जर आम्हाला पैरा मिळाला तर बरंच होईल.
नाही पहिरा होतील. आता माणसं बघणार आहेतच काय ना ड्रायव्हर.
होय, बघणार माणसं आहे ती, बैल पण पळायला पाहिजे.
बैल पळतोय चांगलं आहे.
बैल पोहतोय आणि काय वे-
होतील पहिरं. नाद लागला म्हणला.
नाद आपल्याला नाद आपला पहिला घरचाच आहे. पहिला आपला एक वीस वर्षापूर्वी बैल पळत होता राजा म्हणून, सगळ्या मोठ्या बैलात पाहिलेला बैल आहे.
हम्म.
त्यानंतर आत्ता पहिलाच खोंड आहे आपला की म्हणजे आपण ह्याच्यावर जेव्हा नाद चालू केला आत्ता त्याच्यावर.
हम्म. तर राजाचा इतिहास काहीतरी मोठा आहे ना हो?
हो, तो बैल आपला लय म्हणजे स्पीडचा बैल होता.
काय विषय तो? हा
जे वडिलांची परिस्थिती नसताना तेव्हा केलेला तो नाद होता.
हा.
त्या नादात असं वडिलांनी एक जर्शी गायला पाजून तो खोंड तयार केलेला होता.
हम्म.
तो बैल आपला जीपी तात्या त्यांच्या इंजान ह्या मोठ्या बैलांच्यावर शेनेकरांचा वाघऱ्या म्हणा, परत
हम्म हम्म हम्म.
गौंडवाडीचा सम्राट.
गौंडवाडीचा सुंदर, हा त्या गायली मोठी बैल आहेत नाहीत, बोरगावचा वश्या, सगळी झऱ्याचा आपला तो पर्शन म्हणजे जुन्या मोठ्या सगळ्या बैलांच्या बरं, म्हणजे मला इतिहास जुना माहित नाही, पण जी
त्या काळातली मोठी बैल. हम्म. हम्म. हा हा त्याला काहीतरी मागितलं होतं ना हो त्या काळात विक्रम?
तवा विक्रमी खरेदी म्हणजे त्याला मंगला बनसोडे त्यांनी काहीतरी ऐंशी हजाराला तवा मागितला होता त्या काळात.
त्या काळात. अरे वा.
त्या बैला जेव्हा तेवढा आपण नाद केलेला होता.
तेव्हा त्या पैशात किती काय येत असेल आहे ना?
त्या
त्या पैशात तेव्हा दोन एकर रान येत.
<laughs>
त्यानंतर मग आता ही पहिलीच वस्तू आहे आपली.
त्यामुळे त्याचं नाव राजा ठेवलं त्याच्यावरूनच.
हा, त्याच्यावरूनच अं, याचं पिन नाव राजा ठेवलं.
हा,
त्याचं गुण आहेत का काय त्याच्यात असं वाटतंय का?
सगळं गुण त्याचंच आहे.
तीच आहे ती.
होय का?
तो दुईकांदी पब्लिक पोहता, ह्यो दुईकांदी पब्लिक पोहतोय.